समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
सत्य अहिंसेचे व्रत ज्यांनी जपले, जनसेवेचे दीप अंतरी पेटले, गांधी विचारांनी जीवन भारले, भाऊंचे स्मरण आम्हा सदा वंद्य राहिले. भिलवडी गावचे ज्येष्ठ गांधीवादी नेते, महाराष्ट्र राज्य प्रदेश काँग्रेसचे माजी सरचिटणीस, सांगली जिल्हा काँग्रेस पक्षाचे माजी अध्यक्ष स्वर्गीय आनंदरावजी भाऊ मोहिते यांच्या प्रथम स्मृतिदिनानिमित्त स्वर्गीय भाऊंच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन. अभिवादक मुस्लिम जमात भिलवडीचे माजी अध्यक्ष व महावीर ग्रामीण पतसंस्था भिलवडीचे चेअरमन माननीय ऐनुद्दीन उर्फ चया जमादार साहेब, भिलवडी ग्रामपंचायतीचे माजी सदस्य व मुस्लिम जमात संचालक माननीय मुसाचाचा शेख व समस्त मुस्लिम जमात भिलवडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली.
Are you all my personal dream?
Kranti Surya news. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.